लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करिता बेचाळीस सोलापूर लोकसभा अनुसूचित जाती मतदारसंघासाठी भारत निवडणूक आयोगाकडून मिथिलेश मिश्र भाप्रसे यांची जनरल निवडणूक निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. जनरल निवडणूक निरीक्षक मिथिलेश मिश्र यांचे कार्यालय रेवती शासकीय विश्रामगृह सोलापूर या ठिकाणी असून निवडणुकीच्या अनुषंगाने कोणालाही भेटायची किंवा कोणतीही माहिती द्यावयाची असल्यास सकाळी दहा ते अकरा या वेळेत रेवती शासकीय विश्रामगृह, सात रस्ता, सोलापूर येथे संपर्क साधावा. तसेच त्यांचा भ्रमणध्वनी क्रमांक पंच्याण्णव अठरा पंचावन्न चाळीस त्रेचाळीस हा असून त्यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधता येईल, असे उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी यांनी कळविले आहे.